दोन वेळेला करतात.
तिथं सगळा बाजार, सगळ्या शेतकऱ्यांना आम्ही भेटलो आणि बटाट्याचं बियाणं त्या ठिकाणी खरेदी केलं आणि मग ते बियाणं या ठिकाणी आणून विकल्यानंतर त्या शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचा सुविधा देण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या बरोबर मंडळींच्या बरोबर साहेब अनेक आठवणी आहेत. गणपती मंडळाच्या आहेत, दत्त मंदिराच्या आहेत, दिंडीच्या आहेत, सांस्कृतिक कार्यक्रमाच्या आहेत. त्याचबरोबरीने तरकारी मार्केट चालू करण्याचा सुद्धा ज्यावेळेस प्रयत्न झाला त्यावेळेस आम्ही सगळे मंडळी त्या ठिकाणी बरोबर होतो आणि चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर राजाबाबूच्या माध्यमातून मी आयप्पा स्वामींना गेलो आणि तिकडं राजाबाबूच्या माध्यमातूनच मग नानांची ओळख झाली, दादांची ओळख झाली आणि मग तिथून पुढं समाजकारणात राजकारणात आलो. मग तिथून सगळा प्रवास तुम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी माहिती आहे. गावकऱ्यांनी भरपूर प्रेम केलं, पक्षाने खूप संधी दिली. विद्यार्थी काँग्रेसचा सरचिटणीस म्हणून, युवक काँग्रेसचा कार्याध्यक्ष म्हणून, युवक काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून, ज्येष्ठ काँग्रेसचा काकांच्या नेतृत्वाखाली कार्याध्यक्ष म्हणून आणि आता बाजार समितीचा संचालक नंतर सभापती म्हणून इतकी संधी पक्षाने दिली. कदाचित एवढी संधी दुसरी कोणाला इतक्या कमी वेळात मिळाली नसेल. ही सगळी तुमच्या व्यासपीठावरल्या मंडळींची आणि नामदार वळसे पाटील साहेब तुमची कृपा आहे. ही कृपा आयुष्यभर लक्षात ठेवू आणि आमच्या आजोबांनी जे सांगितलंय, काही झालं तरी चालेल, वळसे पाटील कुटुंबाची साथ सोडायची नाही, हा आमच्या आजोबांचा मंत्र आयुष्यभर मनामध्ये ठेवू आणि या पुढं काम करू एवढी ग्वाही या निमित्ताने देतो. संधी दिल्याबद्दल आपलं सर्वांचं मनापासून माझ्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.